भोवरी सांडुनि पाव ठेविरे गोपाळा। नाच चिदानंदा सुख होईल सकळा। रंगु रंगलारे रंगु रंगलारे। आदि मध्य अंत त्रिगुण विरहित विश्वी प्रकाशलारे। रंगु रंगलारे रंगु रंगला सुरंग जाला। पाहिलिये रंगी निवृत्ती भला। सुखी सुख मुरे प्रेमे चिदानंद उरे। बाप रखुमादेवी वरु विठ्ठलुरे। हे गोपाळा, तुला त्रास होणार नाही अशा रीतीने पाऊल टाकून नाच. तसा नाचलास म्हणजे आम्हा सगळ्यांना चिदानंद सुख प्राप्त होईल. तुझ्या नाचण्यात रंग आला म्हणजेच आम्हालाही खूप आनंद होईल. तुझा आनंद त्रिगुणातीत विश्वव्यापक प्रकाशमान आदी मध्यरहित असा आहे. तो तुझ्या नाचण्याने आम्हाला मिळेल. विषयसुखापासून वृत्ती परत फिरून तुझ्या रंगात रंगली आणि म्हणूनच तुझा आनंद त्या वृत्तीला मिळतो. ती आनंदमय वृत्ती म्हणजे ही मुरली. स्वरूपभूत चिदानंद शिल्लक राहतो, तोच रखुमादेवीवर बाप श्री विठ्ठल आहे, असे माऊली सांगतात.